Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर शेवटच्या 4 महिन्यामध्ये भोसले साहेब आपल्याला शुगर उतरायची, साखर उतरायची, त्यावेळेस दशी नाही पडली पाहिजे, वजन चांगलं भरलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं ऊस हा रसरशीत निघाला पाहिजे. त्यावेळेस प्रत्येक शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं की काय खत टाकायचं, कसं खत टाकायचं, कशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की शेवटच्या महिन्यामध्ये आता खत टाकून किंवा ड्रिपमधून सोडून ॲव्हरेज वाढू शकतं का? नमस्कार, रामकृष्ण हरी, मी नितीन भुजबळ.
नमस्कार, मी गणेश भोसले.
मित्रांनो, आज आहे ऊसाचा व्हिडिओ चौथा आणि भाग आहे सातवा. सांगण्यात तात्पर्य शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण म्हणतो प्रश्न तुमचे उत्तर आमचे, त्याचप्रमाणे आजचा व्हिडिओ हा चालू झालेला आहे ऊसावरती. ऊसाचा व्हिडिओ आहे चौथा आणि आपला टोटल प्रश्न तुमचे उत्तर आमचेचा व्हिडिओ आहे सातवा. आणि तोही ज्या शेतकरी बांधवांनी आपलं उत्पादन वापरलं आहे त्याच प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ शूट करत आहोत. सांगण्यात तात्पर्य या शेतकरी बांधवांचं नाव आहे श्रीयुत विलास वरखडे, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा आजच्या तारखेला बघायला गेलं तर हा 11 महिन्याचा प्लॉट आहे. सरासरी 20, 22 आणि 25 कांड्यावरती ऊसाची सरासरी आहे. या प्लॉटला टोटली उत्पादन रामड कंपनीचं ड्रिपमधून वापरलेलं आहे. 5 फुटी सरी आहे, 5 बाय 2ची लागण आहे. हाही प्लॉट रामड कंपनीच्या शेड्यूलवरती आहे आणि त्या प्लॉटमध्ये आपण ऊसाचा चौथा व्हिडिओ शूट करत आहोत. ज्याप्रमाणे मागच्या व्हिडिओला म्हटलं होतं की शेवटच्या 4 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शेवटच्या 4 महिन्यामध्ये म्हणजे साखर उतरताना, शुगर उतरताना आपल्याला काय करायचं आहे, तोच व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत देत आहोत. तर भोसले साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तर व्हिडिओ आहे चौथा ऊसाचा आणि भाग आहे सातवा.
सातवा.
तर ज्याप्रमाणे भोसले साहेब आपण म्हणलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला शेवटच्या 4 महिन्यामध्ये व्हिडिओ शूट करायचा आहे. शेवटच्या 4 महिन्यामध्ये ऊसाला काय करायचे, ज्यावेळेस साखर उतरते, शुगर उतरते, वजन भरतं, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, असा आपण शब्द कोणाला दिला होता?
शेतकरी बांधवांना.
शेतकरी बांधवांना दिला होता. तो शब्द आम्ही पाळलेला आहे. आज तुमच्यासमोर आलाय, वार रविवार, 12:30 वाजलेले आहेत. तर चला तर मित्रांनो, प्रत्येक शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं की ऊस तूट म्हणजे बांधणी केल्यानंतर काय करायचं. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं सगळ्यात महत्त्वाचं पहिल्या व्हिडिओपर्यंत आज चौथ्या व्हिडिओपर्यंत आपण काय काय केले. तर पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कांडी रोप, कांडी लागण कशी करायची, रोपाची लागण कशी करायची, किती बाय किती सरी सोडायची आहे, ही पहिल्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. दुसऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की ऊसाचं फुटवं किती, किती फुटावरती आल्यावरती आपलं औषध कुठलं चालू करायचं, फवारणी कशी घ्यायची, कशा पद्धतीने आपल्या फवारणी घ्यायची आहे, हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तिसऱ्या व्हिडिओमध्ये बांधणी केल्यानंतर पुढचे 5 ते 6 महिने आपल्याला काय करायचं आहे, हे बांधणीच्या नंतर 5 ते 6 महिने शेड्यूल आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं. आज आहे ऊसाचा चौथा व्हिडिओ, शेवटचा, म्हणजे आजचा व्हिडिओ हा शेवटचा आहे. शेवटच्या 4 महिन्यामध्ये भोसले साहेब आपल्याला ऊसाला काय करायचं आहे हा शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो. इव्हन काही शेतकरी बांधव म्हणतात की बांधणी केल्यानंतर ऊसाला काही नाही केलं तरी ऊसाचं टनेज भरू शकतं. आणि खूप चांगल्या चांगल्या कमेंट आपल्याला या कमेंट बॉक्समध्ये आलेल्या आहेत की ज्यांनी आपलं प्रोडक्ट वापरले त्यांचं असं म्हणणं आहे की रिझल्ट खूप चांगला आलेला आहे, टॉप आलेला आहे. आणि प्रत्येक बांधवांचं म्हणणं असतं की शेवटचं बॅट घेतले, मधलं बॅट घेतले. सांगण्यात तात्पर्य की ज्या ज्या शेतकरी बांधवांना वाटतं ना की आम्ही प्रश्न तुमचे उत्तर आमचे, हा व्हिडिओ डुप्लिकेट असतो, तर त्यांनी आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर टाका. ज्या ज्या ठिकाणी आम्ही शूटिंग घेतलेले आहेत त्यांचा आम्ही तुम्हाला प्लॉट दाखवतो आणि मग बघा हे खरं आहे का खोटं आहे. त्यामुळे आमचा डायलॉग आहे, खोटं बोलायचं नाही.
नाही.
तर चला तर मित्रांनो, शेवटच्या 4 मध्ये आपल्याला ऊसाला काय करायचं आहे? तर शेवटच्या 4 महिन्यामध्ये भोसले साहेब आपल्याला शुगर उतरायची, साखर उतरायची, त्यावेळेस दशी नाही पडली पाहिजे, वजन चांगलं भरलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं ऊस हा रसरशीच निघाला पाहिजे. त्यावेळेस प्रत्येक शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं की काय खत टाकायचं, कसं खत टाकायचं, कशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ऊस लागण केल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत जर मुळीवरती जर खूप चांगल्या प्रकारचं काम केलं, मुळी जर नाही बंद पडून दिली तर तिथंच तुमचं 10 ते 15-20 टनांना ॲव्हरेज वाढू शकतं, मुळी नाही बंद पडली तर. आणि मुळीवरती बेसिकली ऊसामध्ये कोण लक्ष देत नाही. एकदा काडी दाबली, एकदा रोप लावलं, एकदा सगळ्यात महत्त्वाचं बांधणी केली की नंतर मुळीवरती खूप चांगल्या प्रकारे कोण काम करत नाही. तर मुळीसाठी रामायण कंपनीचा धडाकेबाज प्रोडक्ट आहे, ते म्हणजे रूट मॅजिक. कुठला प्रोडक्ट आहे सर?
रूट मॅजिक.
कसं काय रूट मॅजिकचा रिझल्ट आहे सर?
एक नंबर सर.
एक नंबर रिझल्ट आहे. सांगण्यात तात्पर्य घ्यायचं की रूट मॅजिक तुम्ही रेग्युलर वापरलं तर मुळी बंद पडू शकत नाही, तुमचा ॲव्हरेज वाढणार म्हणजे वाढणार. तर शेवटचे 4 महिने आपल्याला करायचे काय? तर शेवटच्या 4 महिन्यामध्ये पोटॅशची गरज खूप चांगल्या प्रकारे असते, मुळी खूप चांगल्या प्रकारे चालली पाहिजे, अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य मिळाली पाहिजे. आणि शेवटच्या 4 महिन्यामध्ये 1-2 जरी फवारण्या झाल्या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या, बरोबर ना, तरी ऊसाचा ॲव्हरेज खूप चांगल्या प्रकारे वाढू शकतं. ते कसं वाढवायचं? तर शेवटचे 4 महिने, तर शेवटच्या 4 महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की नॅनोशक्ती ऊस स्पेशल हे तर आपल्याला रेग्युलर दर महिन्याला सोडायचंच आहे, पण शेवटचे 4 महिने ज्यावेळेस आपल्याला वजन भरणार आहे, काय भरणार आहे, वजन भरणार आहे, त्यावेळेस आपल्याला नॅनोशक्ती ऊस स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोडोन 555 किंवा मायक्रोडोन 555ला रिप्लेस करून तुम्ही सायझर 909 घेऊ शकता. कशाबरोबर? ऊस स्पेशल बरोबर. त्याच्यानंतर पुढचा डोस तुम्ही बायोसमृद्धी, बायोसृष्टी सायझर 999 500 ml आणि रूट मॅजिक याचा तुम्ही आलटून पलटून, म्हणजे एक डोस स्क्रीनवर दिला दाखवतो बघा. पहिला डोस द्यायचा आपल्याला रूट मॅजिक सायझर 999 500 ml, route magic 250 gram आणि नॅनोशक्ती ऊस स्पेशल 5 लिटर. त्याच्यानंतर पुढचा डोस द्यायचा पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो रूट मॅजिक 250 ग्रॅम, सायझर 999 500 ml किंवा मायक्रोडोन 555 500 ml बायोसृष्टी असं आपल्याला आलटून पलटून भोसले आपल्याला डोस द्यायचे आहेत. म्हणजे भोसले साहेब मी सांगितलं का शेतकरी बांधवांना की रूट मॅजिक, मायक्रोटन किंवा सायझर 999 त्याला किंवा आणि नॅनोशक्ती ऊस स्पेशल हा झाला पहिला डोस. त्यानंतर सेकंड डोस आपला पुढच्या महिन्यामध्ये बायोसृष्टी 5 लिटर, सायझर 999 500 ml, मायक्रोडोन 555 500 ml दोन्हीपैकी एक घ्यायचं आणि रूट मॅजिक कंपल्सरी घ्यायचं. म्हणजे हे जे डोस आहेत ना बायोसृष्टी आणि नॅनोशक्ती ऊस स्पेशल, हे काय करायचं आपल्याला अल्टी पलटी द्यायचे.
ज्ञानशक्ती आर्टिफल
म्हणजे एकदा हा महिना नॅनोशक्ती दिलं ऊस स्पेशल तर पुढच्या महिन्यामध्ये बायोसृष्टी द्यायचं आहे, त्यानंतर परत पुढच्या महिन्यात तुम्ही नॅनोशक्ती ऊस स्पेशल देऊ शकता.
बायोसृष्टी.
जी काय पोटॅशची कमतरता असते, जी काय सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असते ती तुम्हाला नॅनोशक्ती ऊस स्पेशलच्या माध्यमातून आणि सगळ्यात महत्त्वाचं पोटॅशची जी कमतरता असते ती तुम्हाला पूर्णपणे बायोसृष्टीच्या माध्यमातून पूर्ण कम्प्लिटली होणार आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं असतं की शेवट आपल्याला पोटॅशचा मारा करायचा आहे, केमिकलचा मारा करण्यापेक्षा तुम्ही बायोसृष्टीचा मारा करा. म्हणजे बायोसृष्टी हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, तुमची पोटॅशची जी काय कमतरता आहे ही पूर्णपणे भरून काढणार म्हणजे काढणार. तर सांगण्यात तात्पर्य की आपल्याला शेवटच्या 4 महिन्यामध्ये रेग्युलर वापर करायचा आहे रूट मॅजिकचा, मायक्रोडोन 555, सायझर 999 500 ml आणि नॅनोशक्ती ऊस स्पेशल किंवा बायोसृष्टीचा वापर आपल्याला करायचा आहे. तरी पण सांगण्यात तात्पर्य की भोसले साहेब, प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की शेवटच्या महिन्यामध्ये आता खत टाकून किंवा ड्रिपमधून सोडून ॲव्हरेज वाढू शकतं का?
हा प्रश्न असतो का नसतं?
बरोबर आहे सर.
तो गॅरंटेड वाढू शकतो. मी तुम्हाला काय म्हणलंय, ऊसाची आपल्याला शेवटपर्यंत मुळी जर नाही बंद पडून दिली ना तर तिथंच तुमचा रेग्युलर पेक्षाही 20 टन ॲव्हरेज वाढू शकतं. फक्त आपल्या मुळी बंद पडून द्यायची नाही. त्यासाठी आपलं रूट मॅजिक दमदार प्रोडक्ट आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की बाबा तुम्ही ऊसाचे काय प्लॉट व्हिडिओ म्हणजे हार्वेस्टिंगचे काय शूट केलेत का? तर आमच्या पाठीमागं म्हणजे भोसले सरांनी माझ्या पाठीमागं स्क्रीनवरती तुम्हाला काय दिसतंय बघा, ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आपलं 100 टन ॲव्हरेज काढलेलं आहे, 80 टन 90 टन ॲव्हरेज काढलेलं आहे, त्या त्या शेतकरी बांधवांचे हार्वेस्टिंगचे जे काय प्लॉट आहेत, जे हार्वेस्टिंगचे आम्ही जे शूटिंग केलेले आहेत, हार्वेस्टिंगमध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांना रिझल्ट भेटलेला आहे, तो आमच्या स्क्रीनवरती मागे दिसत आहे. सांगण्यात तात्पर्य आहे की शेतकरी मित्रांनो, आम्हाला काय खोटं बोलायचं नाही आणि खोटं तुमच्यापर्यंत पोचवायचं नाही. आमच्या पाठीमागे जो ऊस दिसतोय आणि ज्या प्लॉटच्या आता आम्ही उभा आहे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा व्हिडिओ शूट करत, हाही आमच्या शेड्यूलवरती ऊस आहे. आणि पाठीमागे दिसतो ना केंड्या, म्हणजे बघा पाठीमागे दिसतोय काय, मुळी बांधली या बैलगाड्या, मुळी बांधली या, मुळी उचलताना म्हणजे एक एक मुळी बघायला गेलं तर चार चार माणसाला उचलत नाही, अक्षरशः 40 45 45 50 कांड्यावरती ऊसाची संख्या गेलेली आहे. हे सगळं जे आहे हे रामायण कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातूनच घडलेलं आहे, बरोबर ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भोसले सरोवर सांगण्यात तात्पर्य की 4 महिन्याचं आपण शेड्यूल कुठलं दिले, ड्रिपचं दिले की आपल्याला नॅनोशक्ती ऊस स्पेशल, बायोसृष्टी, रूट मॅजिक, मायक्रोन 555, सायझन 900 याचा अल्टून पलटून आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून वापर करायचा आहे. ड्रिप नसेल तर पाटपाण्यात देऊ शकता, पण आपल्याला मुळीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्याची जर आपल्याला फवारणी करता आली, त्यासाठी रामायण कंपनीचं स्क्रीनवर दिसत आहे, रामा झिंक आहे, रामा बोरान आहे, रामा गोल्ड आहे, अशी भरपूर उत्पादनं आहेत. आणि स्पेशली बघायला तर रामायण कंपनीचं धडाकेबाज उत्पादन बायोसमृद्धी R&D याचा जर तुम्ही वापर केला ना शेवटच्या टप्प्यामध्ये तर अक्षरशः तुम्हाला एवढी शुगर उतरेल, एवढी साखर वाढेल, एवढं वजन वाढेल की बोलायचंच कामच नाही. स्क्रीनवर दिसतंय बायोसमृद्धी R&D याचा वापर आपल्याला 1.25 ml ते 2.5 ml पर लिटरला करायचा आहे स्प्रेसाठी. तर स्प्रे कशाने करायचं, तर मागच्या भागामध्ये भोसले सरांनी प्रश्न विचारला होता की गुडघ्यात पाणी कसं करायचं, तर आता गुडघ्यात जरी पाणी नसेल तर तुम्हाला जर फवारणी करायचं तर कशा माध्यमाने करायचं सर?
ड्रोनच्या माध्यमातून.
ड्रोनच्या माध्यमातून करायचे. तर ड्रोनसाठी तुम्ही कुठली उत्पादन वापरू शकता शेवटच्या 4 महिन्यामध्ये? Rama zinc, Rama boron, Rama gold, Biosamruddhi R&D ही काय 4 उत्पादन आहेत. याचा जर वापर केला तर निश्चित तुमचं उत्पादन वाढणार आहे. म्हणजे आता आपण जे बघितलं एक 5 ते 2 मिनिटामध्ये की शेवटच्या 4 महिन्यामधल्या शेवटच्या 4 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं हे आतापर्यंत बघितलेलं आहे.
आहे.
तर भोसले सर, मला सांगण्याचं तात्पर्य आहे की प्रत्येक शेतकरी बांधवांचे प्रश्न असतात, ते दरवेळेस तुम्ही मला विचारता की बाबा हा शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो, तो शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पाठीमागं स्क्रीनवरती काय दिसते, कांड्या, ऊसाच्या मुळ्या, ट्रॅक्टर भरताना, टायली भरताना, हे सगळं रिअलिटी आहे आणि याला सगळं आपलं शेड्यूल वापरलेलं आहे.
कांड्या
तरी पण भोसले साहेब, प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की ऊसामध्ये 100 टन ॲव्हरेज काढायचं आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
काढायचं कसं सर? 100 टन ॲव्हरेज जे तुम्ही म्हणताय पहिल्यापासून की 100 टन निघतोय, 100 टन निघतोय किंवा 114 टन बी काढलाय तुम्ही, सगळं म्हणताय बरोबर.
हां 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 114 पण आपण गेलेलो आहे.
बरे, पण आपल्या शेतकरी बांधवांना बरेच अजून विश्वास बसत नाही की हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट 100 टन काढू शकतं का, हे कसं काय?
हां, काढू शकतं कसं काय? म्हणजे तुमचा असा प्रश्न आहे की बाबा रामा ॲग्रो कंपनीच्या शेड्यूलवरती 100 टन निघू शकतं का?
100% का? हां,
शेतकरी मित्रांनो, सहज 100 टन निघू शकतं, पण त्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यावी लागणार आहे. काळजी काय घ्यावी लागणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला रानाची मशागत खूप चांगल्या प्रकारे करावी लागणार आहे. रानाची मशागत केल्याशिवाय 100 टन निघू शकत नाही. रानाची मशागत केल्यानंतर आपल्याला सरी किती बाय कितीवर सोडायची, रोप कितीवर कितीवर लावायचे, कांडी कितीवर दाबायची आहे, याचं आपल्याला दुसरं नियोजन करावं लागणार आहे. म्हणजे पहिलं नियोजन आपल्याला करायचं आहे की रान पोकळ झालं पाहिजे, रानाने हवा पिली पाहिजे, रान भुसभुशीत झालं पाहिजे, रानामध्ये ताकद आली पाहिजे, रानामध्ये जीव आला पाहिजे. त्याच्यानंतर सरी खूप चांगल्या प्रकारे सोडली पाहिजे. म्हणजे सरीतलं अंतर हे खूप मॅटर करतं की तुमचा 100 टन निघू शकतं का. तुमची रानाची मशागत खूप मॅटर करते की 100 टन निघू शकतो का. सरांचा प्रश्न काय की रामाडीच्या शेड्यूलवरती 100 टन निघू शकतो का? निघू शकतो, बिंदास्त निघू शकतं. पण यालाही सपोर्टला तुम्हाला मातीवरती खूप चांगल्या प्रकारे काम करावं लागेल, मशागतीवरती खूप चांगल्या प्रकारे काम करावं लागेल, सरी किती बाय किती सोडावी याच्यावरती खूप चांगल्या प्रकारचे नियोजन करावं लागेल, रोप कसं निवडायचं, कांडी कशी निवडायची, म्हणजे ज्या म्हणजे बेने प्लॉटमध्ये मोकार रोग पडलेला आहे ते रोप निवडू नका, तर त्याच्यातही तुमचा 100 टन निघू शकत नाही. म्हणजे रोप कसं निवडायचं आणि कांडी कशी निवडायची, बेणं कसं निवडायचं याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे तुमचं नियोजन जर केलं तर 100 टन निघू शकतं. म्हणजे 100 टन निघण्यासाठी नुसते औषधं वापरून उपयोग नाही, औषध तर वापरलीच पाहिजे, पण औषधाबरोबर तुम्हाला मातीवरती काम केलं पाहिजे, तुम्हाला जमिनीवरती काम केलं पाहिजे, तुम्हाला सरीवरती काम केलं पाहिजे, तुम्हाला रोपावरती काम केलं पाहिजे, तुम्हाला डोळ्यावरती काम केलं पाहिजे.
पाहिजे
आणि हे करत करत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं खतांचं योग्य नियोजन केलं पाहिजे.
पाहिजे.
तर खतांचं जर योग्य नियोजन असेल तरच 100 टन निघू शकतं. आता तुमचं मन
सर, दुसरा एक विषय असा होता की बरेच जण म्हणतात की बेसळमध्ये रासायनिक वापरलं तर चालेल का?
हां
म्हणजे तुमचं ऑर्गॅनिक पण वापरू आणि रासायनिक पण वापरू, चालेल का?
हो, या सरांनी खूप चांगल्या प्रकारचा प्रश्न विचारला आहे की रासायनिक खतं वापरायची, वापरण्याबरोबर तुमचं वापरलं चाललं किंवा तुमच्याबरोबर रासायनिक खतं वापरली चालतं का? बिनधास्त चालतील, याचा काय अडचण नाही. कारण का रासायनिक खत हे तुम्ही ज्यावेळेस ऊस 2-3 पानावरती आल्यानंतर युरियाची पोती करता, बरोबर ना, त्यानंतर बाळबांधणी करता, पक्की बांधणी करता, ते जातं मातीच्या खाली, बरोबर ना, म्हणजे आपल्या ऊसाच्या बोडापर्यंत जातात.
बरोबर.
नंतर आपण पाणी देण्याचा प्रयत्न करतो. आपली जी काही प्रोडक्ट आहेत रामाडे कंपनीची, ही लिक्विड प्रोडक्ट आहेत. कशी लिक्विड प्रोडक्ट आहेत, लिक्विड असल्यामुळे पाण्यामध्ये लगेच विघटन होतात. 100% वॉटर सोल्युबल असल्यामुळे डायरेक्टली पाण्यामध्ये विरघळून ऊसाच्या मुळीपर्यंत खूप चांगल्या प्रकारे जातात आणि रिझल्ट फास्ट देण्याचं काम करतात. त्यामुळे रासायनिक खतं आणि आपल्या औषधाचा काही संबंध नाही. पण माझी एक विनंती करायची शेतकरी बांधवांना, आपली उत्पादन वापरत असताना रासायनिक खत तुम्ही 50% जरी कमी केलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे, कारण रासायनिक खत जर कमी करू शकलो तरच आपली काळी आई, आपली जमीन सुपीक होऊ शकते, गांडूळ वाढू शकतो. हा तुमचा प्रश्न होता, त्याला मी उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न तुमचा काय?
अजून एक सर असं विचारायचं आहे की ज्यावेळेस ऊस पूर्णपणे असा मॅच्युरिटी लेवल होती, म्हणजे 12 महिन्याचा असेल, 14 महिन्याचा, 18 महिन्याचा असेल, त्याच्यानंतर जी काय समजा कारखान्यावर ऊस जाण्यासाठी सगळेच काय ऊस वेळेवरती जात नाहीत, तर त्यामुळे काय होतात की ऊसाची एक मॅच्युरिटी लेवल जर संपून गेली तर त्यांना एक पांढरे शूट निघतात, म्हणजे ते काय म्हणतात आपले तुरा तुरा टाईप एक, हां, ज्यावेळेस तुरा बाहेर फेकतो त्यावेळेस कांडातून पोकळ व्हायला सुरुवात होते.
तुरा, हां, तुरा फेकतं. हां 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 हां
तर आपल्या ह्या प्रोडक्ट्समुळे त्याच्यासाठी आणि काय फायदा होऊ शकतो का? म्हणजे त्याच्यानं काय आपल्या ह्या तुऱ्यासाठी काय कंट्रोल करू शकतो का?
एक हां, म्हणजे सरांचा खूप प्रश्न मला आवडलेला आहे की एकदा ऊसाचं वय झालं किंवा कारखान्याने जर ऊस लवकर टायमिंगला जर तुडून नाही दिला तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं तुरायला चालू होतं. एकदा तुरायला चालू झाला की दशी पडायला चालू होतं आणि ऊस पोकळ होतं. ऊस पोकळ झालं की ॲव्हरेज वाढू शकत नाही. जसं मला सांगा, जसं एखाद्या माणसाचं वय झालं, म्हातारपण आलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हातारपण आलं की त्या माणसाकडे कोणी लक्ष दिलं जात नाही का, तर ते आपल्या कामाचंच नाही. तसं काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आता ऊस तोडणीला आलाय, त्याच्याकडे लक्ष देऊन काय उपयोग आहे का, नुसतं आपलं पाणी देत राहणं, पाणी देत राहणं, पाणी देत राहणं, आणि नुसतं पाणी दिलं आणि कारखान्याने जर ऊस लेट नेला आणि जर टायमिंगला जर नाही तुटला आणि त्याचं वय झालं की त्याला तुरा येणार म्हणजे येणार. माझ्या पाठ्यामध्ये दिसतं बघा, तुरा येणार म्हणजे येणार. आता हे आपलं काय करायचं, जसं आपण आपल्या शेतीमध्ये रासायनिक खतं वापरतो, सेंद्रिय खतं वापरतो, गाव खतं, लेंडी खतं वापरतो, त्याच पद्धतीने जर रामाडे कंपनीची काही लिक्विड खतं आहेत, म्हणजे फवारणी असतील किंवा ड्रिपची खतं असतील ना, ही खतं तुमच्या मातीसाठी बेसिकली कशासाठी, तुमच्या मातीसाठी खारीक, खोबरं, बदाम, पिस्ता याचं काम करतं. काय करतं? खारीक, खोबरं, बदाम, पिस्ताचं काम करतं. कारण आपण खारीक, खोबरं, बदाम, पिस्ता कशासाठी खातो भोसले साहेब? अंगामध्ये ताकद आली पाहिजे, अंगामध्ये जोश आला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं अंगातली ताकद वाढली की रोगाला बळी पडत नाही.
ताकद जोशाला
तसंच त्यासाठी आपलं जे आहे ना खारीक, खोबरं, बदाम, पिस्ता जे खायचं म्हणतोय, त्यासाठी आपलं नॅनोशक्ती ऊस स्पेशल जे प्रोडक्ट आहे ना, वाढीसाठी आणि जाडीसाठी, हे ऊसासाठी म्हणजे लागण केलं म्हणजे ऊसाची काणी धरल्यापासून ते अंतिम टप्प्यापर्यंत, अंतिम टप्प्यापर्यंत, म्हणजे जसं आता पाठीमागं बघताय की बाबा ऊसाला तुरा आलाय का, त्याचं मॅच्युरिटी संपलेली आहे, वय झालेलं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या वयस्कर व्यक्तीला वय झाले काय म्हणतो, हे काय कामाचं नाही, पण तसं नसतं. एका आपल्या घरामध्ये वयस्कर माणूस असेल त्याची सावलीसुद्धा आपल्याला खूप मोठं भविष्य निर्माण करून देऊ शकते. तसंच रामाडे कंपनीचे उत्पादन आहे नॅनोशक्ती ऊस स्पेशल, वाढीसाठी जाडीसाठी, हे काणी धरल्यापासून ते अंतिम टप्प्यापर्यंत, म्हणजे तुमच्या हे जर रेग्युलर जर शेवटच्या टप्प्यापर्यंत वापरलं तर जे आता तुरा दिसतो ना, हा तुरा दिसाचं प्रमाण काय होणार आहे, पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहणार आहे, त्याची मॅच्युरिटी वाढणार आहे, त्या ऊसामध्ये ताकद येणार आहे. जरी 8-15 दिवस महिनाभर जरी कारखान्यात जर ऊस लेट नेला किंवा काय करणार लेट जात असेल तर अशा वेळेस भिवू नका. तर तुम्हाला हे औषध फक्त मुळीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता मुळीपर्यंत पोहोचवण्यासाठी भोसले साहेब कष्ट घ्यावं लागेल.
लागतं
मग याचा तुम्ही पाट पाण्यातनं औषध सोडा किंवा ड्रिपमधनं सोडा, पण जी काही प्रॉब्लेम आपल्या पाठीमागे दिसतोय हा प्रॉब्लेम तुमचा गॅरंटेड कमी होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला काय वापरावं लागेल, नॅनोशक्ती ऊस स्पेशलचा वापर करावा लागेल.
लागेल.
हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
शेवटचा एक सर प्रश्न असा होता की ऊस वाढल्यानंतर ज्यावेळेस तोडणीची वेळ येते त्यावेळेस बरेच जे तोडणारे व्यक्ती असतात, आता हार्वेस्टिंग जर यंत्रणा करत असेल तर विषय येत नाही, पण ज्यावेळेस तोडणी करायची असती तर बरेच कामगार जे असतात तोडणी करणारे तर ते ऊस जाळून नेतात. तर त्या जाळल्यानं ऊसा जाळण्यानं चांगलं होतं का वाईट होतं किंवा त्याचा मातीवर काय परिणाम होतो किंवा बाकीचे काय साईड इफेक्ट्स होतात ते थोडंसं माहिती दिली तर बरं होईल.
आता सरांचा खूप बेस्ट प्रश्न आहे, उत्तम प्रश्न आहे. पण शेवटी बघा, ऊस जाळणं हे कोणाच्या हातामध्ये माहिती आहे का? ज्या वेळेस कारखाना ऊसच नेत नाही आणि कारखान्याला आपला ऊस घालवायचा आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, त्याच ऊस वेळेस जाळला जातं. किंवा जे आपल्याकडे जे मजूर येतात, म्हणजे ऊस तोडणी कामगार येतात, त्यावेळेस ज्यावेळेस ऊसामध्ये राम राहिलेला नसतो, काय असतो म्हणजे ऊसामध्ये काय म्हणजे ऊसाची कांडी इथभर असते, बरोबर ना, पेराची जाडी नसते, ऊसामध्ये काहीच राहिलं नसतं, ऊसाचा पाचा काचोळा जळून गेलेला असतो. त्यावेळेस जे काही ऊस तोडणी कामगार म्हणतात की बाबा ह्याच्यात काहीच राहिलं नाही, मग ते कापतंय, अमुक होते, तमुक होते, बरोबर ना, त्यापेक्षा ऊस जाळूया, काय ऊस जाळूया.
जाळ
ऊसाचा फड पेटवला जातो, माझ्या मागे दिसतंय बघा ऊसाचा फड पेटवलेला, ऊसाचा फड पेटवला जातो आणि अक्षरशः मगच हा ऊस तोडला जातो. आता हा खूप प्रश्न कुणाचा आहे? हा शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की बाबा ऊस जाळायचा का नाही जाळायचा.
ना जाळायचं
पण ऊस कुठला जाळला जातो की ज्याच्यामध्ये खरंच राम राहिलेला नाही, असा ऊस जाळला जातो.
नाही,
पण अशा ऊसाला जर रामड कंपनीचं शेड्यूल जर काणी दाबल्यापासून, रोप लागण केल्यापासून जर हार्वेस्टिंगपर्यंत जर वापरलं तर ती वेळ शेतकरी बांधवांकडे येणार नाही, येणार नाही.
नाही ऊस म्हणजे शेतकऱ्यांना ऊस जाळूच वाटणार नाही आपलं जर.
कुठलं ऊसाचं दिसतं ना मागं ऊस जाळलाय, जाळू वाटणार नाही,
हां, म्हणजे प्रोडक्ट्स आपले एवढी दमदार आहेत, ते ऊस बघून शेतकरी स्वतः म्हणाल की माझा ऊस जाळू नका, तुम्ही प्रोडक्ट्स आहेत
जाळू नका. म्हणजे एवढे दमदार प्रोडक्ट आहेत. म्हणजे असे तुमचे बेसिक प्रश्न आहेत. अजून प्रश्न मला विचारा, कारण का सांगण्यात तात्पर्य की शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत ऊसाचा आपल्याला ॲव्हरेज 50वरून 60, 60वरून 70, 70वरून 80, 80वरून 90, 90वरून 100 जात नाही, तोपर्यंत आपल्याला ऊस शेती परवडू शकत नाही. वारेमाप हा रासायनिक खतांचा खर्च वाढलेला आहे, नांगरण्याचा खर्च वाढला आहे, सरी सोडण्याचा खर्च वाढला आहे, रोपाचा खर्च वाढला आहे, बेण्याचा खर्च वाढलेला आहे, लाईट बिल वाढलेलं आहे, वातावरण साथ देत नाही, कारखाना टायमिंगला ऊस नेत नाही, असे अनेक प्रश्न, असंख्य प्रश्न शेतकरी बांधवांनो. या सगळ्या समस्येवरती तर आपण काम करू शकत नाही. पण बेसिकली बघायला गेलं तर रामड कंपनीची उत्पादनं तुमचं उत्पादन वाढवून देण्याचं काम करणार, तुमचा खर्च कमी करणार, जमीन सुपीक करणार, जमिनीमध्ये ताकद तयार करणार आणि जमीन ही पुढच्या पिढीकडं देण्याचं काम रामड कंपनीची उत्पादन करणार म्हणजे करणार. त्यामुळे भोसले साहेब असं मला वाटतं, कारण शेतकरी बांधवांना आपण किती जरी विनंती केली की तुम्ही आमची प्रोडक्ट वापरा, आमची प्रोडक्ट वापरा, आम्ही जाहिरात करत नाही, बरोबर ना. सांगण्यात तात्पर्य की आमचं कोणतंही उत्पादन घ्या, तुमच्या ऊस पिकासाठी एक वरून स्प्रे घ्या, एक ड्रिपमधून औषध द्या किंवा पाटपाण्यात द्या किंवा आळवणी करा, तुम्हाला एका डोसमध्ये रिझल्ट दिसणार म्हणजे दिसणार.
दिसणार,
पण मगाशी विषय आपला चालला होता, सांगण्यात तात्पर्य की 100 टन रामडचे उत्पादन निघू शकतो का? निघू शकतो. पण भोसले साहेब अर्धवट माहिती सांगायची राहिली की सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जमिनीवरती काम केलं पाहिजे. जमिनीवरती नाही काम केलं, औषध सोडली, 100 टन निघणार का? निघणार नाही. तुम्ही सरी व्यवस्थित नाही सोडली, सरीतलं अंतर कमी केलं आणि ऊसाची दाटी केली तर ॲव्हरेज निघणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही खतांचं योग्य नियोजन नाही केलं तर 100 टन निघणार नाही. पाण्याचं जे आहे ना सिंचन व्यवस्था ही जर व्यवस्थित नसेल तरी पण 100 टन निघणार नाही. सोडले 2 महिन्यांनी पाणी जर सोडलं तर ॲव्हरेज निघणार नाही. म्हणजे सिंचन व्यवस्था तुम्हाला व्यवस्थित करावी लागणार. जी काय कीड आहे, रोग आहे, याच्यावरती जर तुम्ही नियंत्रण केलं, म्हणजे कीड रोग म्हणजे काय, आता माझ्या पाठीमागे दिसते मवा आला, काय आला मवा, लोकरी मवा आलाय, कीड आली आहे, म्हणजे आपल्या ऊसाच्या कांड्यावरती कीड दिसत आहे, पाठीमागं लोकरी मावा दिसत आहे. यासाठी रामड कंपनीचं नीमकरंज आहे, लोहाकिंग आहे, असे जर तुम्ही रेग्युलर प्रोडक्ट वापरली तर मव्याचं प्रमाण पूर्णपणे कंट्रोल राहील. सगळ्यात महत्त्वाचं रोगाचं कंट्रोल राहिलं तर 100 टन निघू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांची मानसिकता. मानसिकता म्हणजे काय की आजकाल म्हणजे 1960 साली जसं रासायनिक खतं भारत सरकारने उपलब्ध करून दिली, पोत्यावरती पोती पोत्यावरती पोती त्याप्रमाणे उपलब्ध करून दिली, त्याप्रमाणे शेतकरी बांधवांचं ऊस उत्पादन हे त्यावेळेस वाढलं, पण आता वाढत नाही. त्यासाठी आता लिक्विडचा जमाना आहे. म्हणजे तुम्ही बघा मार्केटमध्ये बघायला तर युरिया असेल, नॅनो युरिया असेल किंवा DAP आता लिक्विडमध्ये यायला चालू झालेलं आहे. लिक्विड काय यायला झालं, कारण लिक्विडशिवाय आता पर्याय नाही. पण रामायण कंपनीने गेल्या 9 वर्षापासून लिक्विडवरती काम चालू केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातली पहिली कंपनी जिने लिक्विडवरती खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. लिक्विड केंड म्हणजे 5 लिटरची केंड जर कोणी फेमस केली असेल तर ती रामाड कंपनीच्या माध्यमातून केलेली आहेत. सांगण्यात तात्पर्य हे की भोसले सर, रामाडच्या शेड्यूलवरती 100 टन निघू शकतो, पण आपल्याला मातीवरती काम करावं लागेल, आपल्याला सरीवरती काम करावं लागेल, आपल्याला फुटीवरती काम करावं लागेल, आपल्याला कीड नियंत्रण काम करावं लागेल, आपल्याला सिंचन व्यवस्थेवरती काम करावं लागेल, आपल्याला खतांच्या वेळापत्रक काम करावं लागेल. ऊस किती महिन्यात तुटतो? आता बेसिकली बघायला गेलं तर 12, 14, 15 महिन्यात जर ऊस तुटला तर 100 टन निघू शकतं. आता काही लोकांचं म्हणणं असतं की तुमचं शेड्यूल वापरतो, मला 10 आणि 11 महिन्यात 100 टन ऊस काढून द्या, निघू शकतो का? निघू शकणार नाही सर, निघू शकणार नाही. आमच्याकडे काय जादूची कांडी नाही की 11 महिन्यात 100 टन काढा. त्याला मॅच्युरिटी जोपर्यंत येत नाही, म्हणजे ऊसाला जोपर्यंत 40 ते 45 ते 50 कांडे येत नाही तोपर्यंत तुम्हाला 70, 80, 90 टनाच्या पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे ऊसाची आपल्याला संख्या वाढली, म्हणजे ऊसाच्या कांड्यातली संख्या वाढली पाहिजे, फुटव्यांची संख्या वाढली पाहिजे, असे असंख्य प्रश्न आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं वायबल होऊ नका, टेन्शन घेऊ नका, ताणतणावात येऊ नका. सांगण्याचा प्रयत्न हा आपला उसाचा व्हिडिओ चौथा आहे, उसाचा व्हिडिओ चौथा आहे. जरी नाही कळलं तर कस्टमर केअरचा नंबर 9527914312 याच्यावरती तुम्ही का म्हणजे कॉल करून तुम्ही रामाड कंपनीच्या ऊसाचा शेड्यूल घेऊ शकता, ऊसावरती माहिती घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रामाड कंपनीचे प्रतिनिधी हे अहोरात्र शेतकरी बांधवांच्या बांधावरती येऊन खूप चांगल्या प्रकारचं सर्व्हिस देण्याचं काम करतात.
ते पण फ्री ऑफ कॉस्ट.
हां, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. कारण का सगळ्यात महत्त्वाचं की मार्केटला कोण ना कोण वावड्या उडवतं, कोण ना कोण वावड्या उडवतं की रामाड कंपनीची लोकं येतात, एका एकराला 500 रुपये घेतात, झाडाला 20 रुपये घेतात. तसलं काहीही शेतकरी बांधवांना नाही आहे. म्हणजे मी कंपनी एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्हाला सांगण्याचं इच्छितो, रामाड कंपनीचा कुठलाही प्रतिनिधी तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज 1 रुपया घेत नाही. आणि जर घेत असेल तर पहिलं कस्टमर केअरला कळवा. शेतकरी मित्रांनो, आमचा प्रत्येक प्रतिनिधी हा बांधावरती का पोहोचतो असा प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे किंवा अधिकाऱ्यांचा सुद्धा प्रश्न आहे की तुमचा व्यक्ती बांधावरती डायरेक्ट जातो कसा? कारण का सांगण्यात तात्पर्य आहे की जोपर्यंत डॉक्टरकडे गेलं तर डॉक्टर काय म्हणतो, जीभ दाखवा, डोळा दाखवा, पोटाला असं असं करतो, बरोबर ना? जोपर्यंत डॉक्टरपाशी आपण जात नाही तोपर्यंत डॉक्टरला आजार कळत नाही. तसं आमचा प्रतिनिधी तुमच्या बांधावर येत नाही, जमीन बघित नाही, जमीन काळी तांबडी मुरमाची आहे, पाणी धरून ठेवणारी का निचरा होणारी आहे का चिबडाची आहे का काळी आहे का तांबडी आहे, हे जोपर्यंत बघत नाही, रानामध्ये पाऊल ठेवत नाही तोपर्यंत रिझल्ट येईल का नाही येईल, ॲव्हरेज वाढेल का न वाढेल हे जोपर्यंत कळत नाही. म्हणजे सांगण्यात तात्पर्य एकच आहे की मार्केटमध्ये आमचा प्रत्येक प्रति तुमच्या बांधावरती येण्याचा प्रयत्न करतो आणि बांधावरती आल्याशिवाय कळणार नाही की रिझल्ट येणार का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आमचा प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येतच होतो, पण आमची उत्पादनं ही जी काय महाराष्ट्रातली जी नावाजलेली कृषी सेवा केंद्र आहेत, महाराष्ट्रातील नावाजलेली कृषी सेवा केंद्र याच्यामध्ये सुद्धा रामाड कंपनीची उत्पादनं उपलब्ध आहेत. नुसतं आमच्याकडेच मिळतात किंवा आम्ही तुमच्या बांधावरती येऊन देतो अशातला गैरसमज दूर काढा. रामाड कंपनीची उत्पादनं ही महाराष्ट्रातली जी काय नावाजलेली कृषी सेवा केंद्र आहेत, तुमच्या तालुक्यातले असतील, तुमच्या गावातले असतील, या तालुक्यातल्या कृषी सेवा केंद्रामध्ये केंद्रामध्ये, गावातल्या कृषी सेवा केंद्रामध्ये रामाडे कंपनीची जी काय ब्रँडेड उत्पादन ती उपलब्ध आहेत, तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि तिथून घेतल्यानंतर तुम्हाला वाटलं की आमचा प्रतिनिधी बांधावरती आला पाहिजे तर तुम्ही कस्टमर केअरला फोन करू शकता, आमचा प्रतिनिधी बांधावरती येईल. म्हणजे आम्ही डायरेक्टली तुम्हाला प्रोडक्ट बांधावरती येऊन विकत नाही. शेतकरी मित्रांनो, हा गैरसमज दूर करा, कारण आता मार्केटचा गैरसमज झाला आहे की प्रत्येक कंपनी येते आणि बांधावरती औषध विकते. बांधावरती औषध का विकते? बांधावरती औषध तुमच्या काय यायचं? कारण का गुडघ्याचं दुखणं डोळ्याच्या डॉक्टरला होऊ नये. म्हणजे काय, रिझल्ट आला तर बांधावर येऊनच कळतं की रिझल्ट आला का न आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजकाल मार्केटमध्ये फसवेगिरी चालली, ती होऊ नये, त्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये, कंपनीचं नाव खराब होऊ नये, त्या प्रतिनिधीचं नाव खराब होऊ नये, म्हणून सांगण्यात तात्पर्य की आम्हाला तुम्हाला बांधावरती बोलवण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या ठिकाणी रामाडे कंपनीचे प्रतिनिधी नाहीत त्या ठिकाणी अक्षरशः आम्हाला फोनवर फोन येतात की तुमचा प्रतिनिधी पाठवून द्या. आमचा प्रतिनिधी हा त्याच्या गावापासून <clears throat> 20 किलोमीटरच्या पुढे जात नाही. आमचा जो कोण प्रतिनिधी ना हा त्याच्या गावापासून 20 किलोमीटरच्या पुढे जात नाही किंवा तालुका सोडत नाही आहे. त्यामुळे ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये रामाडे कंपनीचे प्रतिनिधी नाहीत त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकरी बांधवांना संधी पाहिजे की मला रामाडे कंपनीचं प्रतिनिधित्व करायचं आहे त्यांनी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. सांगायचं तात्पर्य हेच आहे शेतकरी मित्रांनो की भोसले साहेब, आपल्याला शेतकरी बांधवांना फसवायचं नाही, गंडवायचं नाही.
नाही सर, नाही
आणि गंडवायचं असतं तर कधीच गंडवलं असतं.
असं.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ज्या बांधावरती ज्या ठिकाणी रस्ता नाही, टू व्हीलर जात नाही, फोर व्हीलर जात नाही, अशा ठिकाणी रामाडे कंपनीचा प्रतिनिधी अक्षरशः चालत जातोय. सांगण्यात तात्पर्य घ्यायचं की ज्या ठिकाणी गाडी जात नाही, मग ती सह्याद्रीची पर्वतरांग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा असेल किंवा इकडे विदर्भ, मराठवाडा असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, कुठं असेल, बीड असेल, जालना असेल, या ठिकाणी ज्या ठिकाणी गाडी जात नाही, ज्या ठिकाणी आमचा प्रतिनिधी जाऊ शकत नाही, शेतकरी बांधवांना अडचण होते, त्या ठिकाणचा आमचा प्रतिनिधी त्या शेतकरी बांधवांना घेऊन त्यांच्या प्लॉटवरती जातोय. त्याच्यामध्ये डाळिंबाची बाग असेल, संत्र्याची बाग असेल, मोसंबीची बाग असेल, सगळ्यात महत्त्वाचं द्राक्ष बाग असेल, कुठली असेल किंवा ऊस असेल, तिथपर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. सांगण्याचा तात्पर्य घ्यायचं आहे की तुम्ही आम्हाला नावं ठेवणं हे गरजेचं आहे, कारण का नावं ठेवल्याशिवाय आम्हीही खूप चांगल्या प्रकारे मनापासून काम करणार नाही. मित्रांनो, आता रामाडे कंपनीच्या माध्यमातून आज आपण प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा 7वा व्हिडिओ आहे आणि ऊसाचा चौथा व्हिडिओ आहे. म्हणजे ऊसाबद्दल बोलायला गेलं तर लागण कशी करायची, किती बाय किती करायची, याच्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला साखर उतरेपर्यंत त्याचं ॲव्हरेज कसं वाढवायचं, वजन कसं वाढवायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दशी पडते, तुरा येतो, याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे चर्चा केलेली आहे. तरीही शेतकरी बांधवांना जर कळलं नसेल तर मागचे 4, हा चौथा आहे, मागचे 3 व्हिडिओ जाऊन बघा, हा चौथा व्हिडिओ बघा, तुम्हाला इथंभूत माहिती देण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणजे मागच्या पहिल्या 3 व्हिडिओमध्ये रामाडे कंपनीच्या माध्यमातून प्रश्न तुमचे उत्तर आमचे, डाळिंबावरती खूप चांगल्या प्रकारे चर्चा केलेली आहे, ऊसावरती खूप चांगल्या प्रकारे चर्चा केलेली आहे आणि अशा प्रत्येक पिकावरती आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं 1% एडिटिंग फिडिटिंग केलेलं नाही. पण प्रत्येक शेतकरी बांधवांचं की वेगळ्या पिकावरती माहिती द्या, तसं आमच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा कस्टमर केअरला किंवा आमच्या जबाबदार व्यक्तींना प्रतिनिधींना की केळीबद्दल काय माहिती सांगता येईल का, कारण का जसं ऊसाचं क्षेत्र आहे, जसं डाळिंबाचं क्षेत्र आहे, तसंच आता केळीचं क्षेत्र हे भरमसाठ वाढत चाललेलं आहे. आणि केळीला जो मागच्या 2-3 वर्षापासून म्हणजे 2022, 23, 24, 25 या 3 ते 4 वर्षामध्ये केळीला सरासरी बघायला तर 18 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 28 रुपये, 31 रुपयापर्यंत किलोला भाव मिळालेला आहे. तर प्रत्येक शेतकरी बांधवांचं केळीवरती व्हिडिओ आहे का किंवा प्रश्न तुम्ही उत्तर घेऊ शकता का? घाबरू नका. पुढचा जो व्हिडिओ आहे ना येणारा 8वा, म्हणजे केळीचा पहिला आणि आपला भाग आठवा तो येणार आहे केळीवरती. कशावरती येणार आहे? आणि केळीवरती आहे. आणि जो केळीवरती व्हिडिओ आपण देणार आहे ते रामायण कंपनीचे तज्ज्ञ केळी बागायतदार आहेत. काय म्हणतो मी? तज्ज्ञ केळी बागायतदार आहेत. त्यांच्या घरी गेल्या 10-12 वर्षापासून केळी पिकते. गेल्या 8-9 वर्षापासून ते त्यांच्या केळी या पिकासाठी रामायण कंपनीचे उत्पादन वापरतात आणि त्यांचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळाला आहे. प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. कुठला? केळीचा.
केळीच. सर धन्यवाद. तुम्ही खूप आपल्या शेतकरी बांधवांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन लागणीपासून ते काढणीपर्यंत केलं, त्यासाठी आमचा शेतकरी बांधव खरंच ह्याची म्हणजे ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा फॉलो घेईल, दखल घेईल आणि नक्कीच ह्या माहितीचा आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल.
दखल घेईल.
आणि मी विनंती असे करतो शेतकरी बांधवांना की शेतकरी बांधवांना जर तुमच्या काय अनेक काय अडचणी असेल किंवा कुठल्या गोष्टीत तुम्हाला काही विचारायचे असेल, शंका कुशंका असतील ऊसाबद्दल, तर तुम्ही नक्कीच दिलेला आमच्या कस्टमर केअर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या नक्कीच शंकेचं निरसन आम्ही करू.
ऊसाबद्दल.
याबद्दल शेतकरी बांधवांचा आम्ही आता आमचा हा एपिसोड जो काय ऊसाचा आहे, शेतकरी बांधवांनो आपल्या Rama Agrotech कंपनीने आता जस्ट मागच्या महिन्यामध्ये सर्वे जो केलेला आहे त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगल्या प्रकारे ऊसाची शेतीचं क्षेत्र खूप वाढलेलं आहे लागवडीसाठी. तर आपला जो काय आत्ताच्या Rama Agrotech कंपनीनं जे काय उत्पन्नाची किंवा माहिती सरांनी दिलेली आहे याचा नक्कीच शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी एकदा नक्कीच Rama Agrotechचे सर्व शेड्यूल फॉलो करा आणि तुमचे ऊसाचे जे उत्पन्न आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो नक्कीच आपण Rama Agrotechचे शेड्यूल वापरल्यानंतर आपण 100 टनाची मजल गाठू शकतो. पण त्यासाठी सरांनी ज्या काही गोष्टी बेसिक सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा नक्कीच. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही दंड ठोपटून रानामध्ये काम करता, कष्ट करता, त्याप्रमाणे आम्ही आमची उत्पादन, आमचा प्रतिनिधी हा अहोरात्र तुमच्या साथीनं आणि सगळ्यात मग तुम्ही जे आम्हाला संधी देणार आहे या संधीच्या माध्यमातून आपण 100 टन काढू शकतो. त्यामुळे आमचा एक डायलॉग आहे, खूप जुना डायलॉग आहे 10-12 वर्षापूर्वीचा, तो म्हणजे होऊ दे काय पण एकरी 100 टन घेणार म्हणजे घेणार म्हणजे घेणार, पण आमचं शेड्यूल फॉलो करा.
100 टन घेणार घेणार.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.